मुलांच्या डब्यासाठी सुकी बटाटा मेथीची भाजी मी आज घेऊन आली आहे. ज्या मुलांना मेथीची भाजी खायला अजिबात आवडत नाही ते सुद्धा आवडीनं खातील अशी चमचमीत बटाटा मेथीची भाजी कशी बनवायची ते पाहूयात. गॅसवरती कढई ठेवूयात, त्यामध्ये पुरेसं तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर जिऱ्याची फोडणी घालायची आहे. जिरे छान तडतडले की त्यामध्ये लसणाची पेस्ट घाला. बारीक ठेचून घेतलेला लसूण मी ते घातलेला आहे, ते तेलामध्ये एक वेळा परतून घ्या. तुम्ही आलंसुद्धा यामध्ये घालू शकता. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या, तेही तेलामध्ये घालायचे. त्याबरोबरच एक मोठा कांदा म्हणजे अर्धी वाटी कांदे घालायचे आहेत, ते एक वेळा तेलामध्ये छान असं परतून घ्या. कांदे थोडेसे नरम झाले की त्यामध्ये बटाट्याचे काप घालायचे आहेत. एक वाटी इतके बटाट्याचे काप आहेत. बटाट्याचे काप छान असं बारीक थोडेसे पातळ असे आपल्याला करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते लवकर शिजतील. तेही तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम थोडंसं कमी करून त्यावरती झाकण ठेवून छान अशी वाफ काढून घ्यावी. दोन मिनटं वाफ काढून झाल्याच्या नंतर तुम्ही इथे पाहू शकता बटाट्याच्या फोडीसुद्धा थोड्याशा नरम झालेल्या आहेत. सत्तर टक्के बटाटा छान असा शिजला गेलेला आहे. एक वेळा तेलामध्ये छान असं मिक्स करून घ्या. हळद घालायची आहे, त्याबरोबरच लाल तिखट चवीनुसार घाला, कारण दोन हिरव्या मिरच्या आपण यामध्ये घातलेल्या आहेत. धनेपूड घालायची एक चमचा आणि तेलामध्ये एक वेळा छान असं परतून घ्यायचे. पूर्ण मसाले आणि बटाट्याचे काप एकदम छान असं मिक्स झाले पाहिजे. एक वेळा छान असं परतून झाले की त्यामध्ये एक वाटी टोमॅटोचे काप घालायचे आहेत. लक्षात ठेवा, टोमॅटो छान असं कट करून घेऊन त्यातलं पाणी बाजूला करून त्यानंतर टोमॅटो घालावेत. तेही एक वेळा छान असं परतून घ्यावेत. टोमॅटोचा रस जर यामध्ये घातला तर भाजीचा फ्लेवर जास्त आंबट होईल, म्हणून ते पाणी आपण बाजूला काढून ठेवायचं. आणि त्याबरोबरच स्वच्छ धुवून चिरून घेतलेली मेथी दोन वाट्या आहेत ते यामध्ये घालायचे आहेत. तेही एक वेळा छान असं परतून घ्यायचे आहे. तुम्ही ते पाहू शकता छान असं भाजी परतून झालेली आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्याबरोबरच एक चमचा गरम मसाला. परत एक वेळा छान असं परतून घ्या. परतून झालं की त्यावरती झाकण ठेवून आपल्याला परत दोन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम कमी करून आपल्याला ही वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून उरलेल्या बटाट्याच्या फोडीचा कच्चेपणा आहे ते पूर्ण जाईल आणि एकदम छान अशी फोडी शिजतील. तुम्ही इथे पाहू शकता अजिबात बुडायला लागलेली नाही आहे, कारण गॅसचा फ्लेम कमी करून आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे.
एखादी फोड घेऊन तुम्ही असं चेक करा, एकदम छान असं नरम बटाट्याच्या फोडी शिजलेल्या आहेत. आपण यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे. थोडीशी कोथिंबीर घालून गॅसचा फ्लेम बंद करूयात. चमचमीत बटाटा मेथी तयार आहे. कमी वेळेत आणि पटकन होणारी डब्यासाठी बटाटा मेथीची भाजी तुम्हाला जर आवडलं असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करून व्हिडिओला शेअर करायला विसरू नका.